आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण अपूर्णांक व त्यावरील क्रिया हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. आजच्या तासिका स्वाध्याय आठ पॉईंट एक, स्वाध्याय आठ पॉईंट एक मधील पहिला प्रश्न काय आहे? गोल कंसामध्ये तीन छेद अकरा अधिक चार छेद अकरा वजा पाच छेद अकरा कंस बंद गुणिले पुढच्या कंसात सात छेद अकरा वजा सहा छेद अकरा कंस बंद बरोबर किती? तर आपण सर्वप्रथम हा कंस सोडवू. आपण या दोघाचा छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला, दोघांमध्ये बेरजेचं चिन्ह आहे, छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला. मग काय करा, इथं तीन अंशांशाची बेरीज करा आणि वजा हे पाच छेद अकरा कंस बंद गुणिले या कंसामध्ये छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला, का आहे अंशांशाची वजा बाकी सात वजा सहा, इथं काय राहिलं आता चार आणि तीन सात, सात छेद अकरा वजा पाच छेद अकरा कंस बंद गुणिले इथं काय राहिलं सात मधून सहा गेले एक राहिला, एक छेद अकरा कंस निघून गेला तो. तर इथं काय राहिलं सात मधून अंशांशाची वजाबाकी, सात मधून पाच गेले दोन राहिले, दोन छेद अकरा गुणिले एक छेद अकरा. मग अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना आपण काय करतो, अंशांशाचा गुणाकार, ह्याचा अंश दोन आहे, ह्याचा अंश एक आहे, दोन गुणिले एक एक, छेदाछेदाचा गुणाकार एकशे अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस, म्हणजे उत्तर काय आलं दोन छेद एकशे एकवीस. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बडोले, डोरस, बसवंते, सक्षम, आलं का लक्षात? ज्या वेळेस आपण समच्छेद अपूर्णांकाची बेरीज करतो त्यावेळेस काय करायचं, समान असलेला छेद जशा तसं घ्यायचा, अंशांशाची बेरीज करायची. ह्याचा अंश तीन आहे, ह्याचा अंश चार आहे, दोघांची बेरीज केली सात छेद अकरा. आणि वजाबाकी करत असताना छेद समान असल्यास समान असलेला छेद घ्या आणि अंशांशाची वजाबाकी करा. सात मधून पाच गेले दोन राहिले. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. त्यानंतर पुढचा प्रश्न, एक पूर्णांक एक छेद चोवीस वजा एक अधिक सात छेद चोवीस. मग ही एक पूर्णांक एक छेद चोवीस ला चोवीस एक चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस छेद चोवीस वजा एक, ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे काय असतो, एक असतो, अधिक सात छेद चोवीस. आता काय करायचं, ह्याचा छेद आणि हा छेद दोघाचा छेद समान आहे का, इथं वजाबाकी आहे, छेद समान आहे का नाही. मग छेद समान कसं करायचा, या दोघाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार काय येईल इथं, चोवीस गुणिले एक वजा एक गुणिले चोवीस किंवा चोवीस गुणिले एक, छेदाछेदाचा गुणाकार करायचा. आणि अंशामध्ये आता ह्याच्या अंशामध्ये काय करायचं, ह्याचा अंश गुणिले ह्याचा छेद, हे पंचवीस गुणिले एक आणि इकडल्याचा अंश एक गुणिले ह्याचा छेद चोवीस अधिक सात छेद चोवीस. आता या दोघाचा छेद समान झाला. पहा आता समान कसा झाला, ह्याचा काय आला गुणाकार चोवीस एक चोवीस, अंशामध्ये पंचवीस एक पंचवीस वजा या दोघाचा गुणाकार एक गुणिले चोवीस म्हणजे चोवीस, अंशामध्ये चोवीस गुणिले एक चोवीस अधिक सात छेद चोवीस. मग आता छेद समान आहे, समान असलेला छेद घ्या, वजाबाकी अंशांशाची वजाबाकी करा, याचा अंश पंचवीस आहे वजा ह्याचा अंश चोवीस आहे अधिक सात छेद चोवीस. मग आता इथं काय होईल हो दादा, पंचवीस मधून चोवीस गेले एक राहिला, एक छेद चोवीस अधिक सात छेद चोवीस व बेरीज आहे, छेद समान आहे, समान असलेला छेद घेतला चोवीस, अंशांशाची बेरीज करा, एक अधिक सात किती झाली, एक आणि सात आठ, आठ छेद चोवीस. आता आठ छेद चोवीस आहे का इथं कुठं? नाही पर्यायामध्ये. मग आता गुरुजी आठ छेद चोवीस नाही तर कसं, या आठला आणि चोवीसला आठ अंश आहे चोवीस छेद आहेत, अंशाला आणि छेदाला दोघाला कुठल्या एका संख्येने भाग जाते का, जाते. आठ ना आठ एका आठ, आठ त्रिक चोवीस म्हणजे काय आलं एक छेद तीन आहे, आहे पर्याय क्रमांक एक ये एक छेद तीन हे उत्तर असेल. संक्षिप्त रूप देणे म्हणतात ह्याला.
संक्षिप्त रूप दिलं, आठ एका आठ, आठ त्रिक चोवीस, एक छेद तेवीस, तीन, सॉरी एक छेद तीन हे उत्तर येईल. आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक तीन. सहा प्रश्न आहेत, स्वाध्याय काही मोठा नाही. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? प्रश्न क्रमांक तीन, पुढील आविष्काराला सरळ रूप द्या. सरळ रूप द्या म्हणजे हे प्रश्न सोडवायचे आपल्याला. का आहे? एक छेद अकरा छेद बारा गुणिले सात छेद बारा वजा एक छेद सात छेद बारा गुणिले पाच छेद बारा. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. बारा एक बारा, बारा मध्ये अकरा मिळवा, बारा मध्ये अकरा मिळवले काय तर तेवीस, तेवीस छेद बारा, बारा एक बारा आणि तेरा दहा तेवीस गुणिले सात छेद बारा वजा, हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, ह्याला अपूर्णांकात रूपांतर करा. बारा एक बारा आणि सात एकोणीस, एकोणीस छेद बारा गुणिले पाच छेद बारा. मग आता या ठिकाणी अंशांशाचा गुणाकार छेदाछेदाचा गुणाकार करायचा. काय येतं? तेवीस गुणिले सात, तेवीस सत्तर एकसष्ट नीचे किंवा सात त्रिक एकवीसला एक, हातचे दोन, सात दोन्ही चौदा दोन सोळा, एकशे एकसष्ट. छेदामध्ये बारा गुणिले बारा, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस वजा या छेदामध्ये या दोघाचा गुणाकार बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस, एकोणीस गुणिले पाच, एकोणीस पाचा पंच्याण्णव. छेद समान आहे दोघाचाही, समान असलेला छेद घेतला, अंशांशाची वजाबाकी करा, एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव, वजाबाकी करा, अकरा मधून पाच गेले सहा राहिले, पंधरा मधून नऊ गेले सहा राहिले, सहासष्ट छेदामध्ये एकशे चौवेचाळीस, सहासष्ट छेद एकशे चौवेचाळीस. आता या सहासष्ट छेद एकशे चौवेचाळीस ला दोन न भाग जाते का, अकरा न भाग जाते का? बघा अकरा न जात नाही. त्यानंतर चार आणि चार आठ आणि एक नऊ, तीन न भाग जातो, तीन चौक बारा, दोन उरले तीन आठ चोवीस, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा. त्यानंतर दोन न भाग जातो, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, काय राहिलं अकरा छेद चोवीस. आता अकराला आणि चोवीसला कशानंच भाग जात नाही, उत्तर काय आलं अकरा छेद चोवीस, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. अकरा छेद चोवीस पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचं येणारा लाईव्ह तासिका असेल किंवा व्हिडिओ असेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. एक सामना अर्धा तास, पहा एक क्रिकेटचा सामना अर्धा तास किंवा कबड्डीचा असेल अर्धा तास चालतो. या वेळेचा एक छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो. तर टाइम आउट किती मिनिटाचा असेल पहा. एक सामना आहे तो अर्धा तास चालतो, आपल्याला अर्धा तास हे माहीत असलं पाहिजे. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे, अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे, बरोबर आहे. मग या तीस मिनिटाचा एक छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो. तीस मिनिटाचा एक छेद दहा, मग तीस चा म्हणजे गुणिले एक छेद दहा, हे दहा एक दहा, दहा त्रिक तीस, काय आलं तीन गुणिले एक बरोबर तीन मिनिटे हे टाइम आउट असेल. तीन मिनिटाचा टाइम आउट असेल. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय उत्तर? पर्याय क्रमांक डी, तीन मिनिटाचा टाइम आउट असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. बडोले, नरखेडकर, सक्षम, डोरस, आरती गडकर, शौर्य पाटील. चला, कोण म्हणत काय म्हणतंय? बसवंते सर मला समजलं नाही. तासिका झाल्याच्या नंतर परत व्हिडिओ पहा, परत असे प्रश्न उद्याच्या तासिकेत आणखी घ्यायचेत आपल्याला. पुढचा प्रश्न काय म्हणते पहा. पुढील पैकी कोणता लहानात लहान कोणती लहानात लहान संख्या बारा छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी म्हणजे मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल. आता छेदाधिकचा अर्थ काय होतो? छेदाधिक चा अर्थ काय होतो? अंशापेक्षा छेद मोठा. छेदाधिक म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा. तर पहा आता काय म्हणते, बारा छेद पाच यामध्ये कोणती संख्या मिळवावी म्हणजे छेदाधिक अपूर्णांक असेल. बारा छेद पाच मध्ये तर आता आपण छेदात आठ जर मिसळलं तर काय होतं, हे बारा आणि छेद किती होतो तेरा. पहिला पर्याय छेदाधिक म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा. दुसरा हे बारा छेद पाच आहे, त्याच्यामध्ये जर आपण सात मिसळला तर बारा छेद बारा समान सारखं होतं, छेदाधिक बी होत नाही अंशाधिक बी होत नाही, हे येणार नाही. तिसरा पर्याय बारा छेद पाच मध्ये जर सहा मिसळलं तर काय होईल, बारा छेद अकरा, लहान होतं हे, छेदाधिक होणार नाही, अंशापेक्षा छेद मोठा पाहिजे. आणि पुढचा बारा छेद पाच ह्याच्यामध्ये जर आपण बारा मिसळलं, एक मिनिट हा, पर्याय काय आहे, बारा जर मिसळलं तर काय होईल, बारा छेद सतरा. मग आता तुम्ही म्हणसाल सर इथं आठ मिसळलं की बी छेद अधिक होऊ लागले आणि हे बारा मिसळल्यावर बी छेद अधिक होऊ लागले, पण प्रश्नामध्ये काय म्हणले, कोणती लहानात लहान संख्या, मग लहान संख्या कोणती आहे, बारा पेक्षा आठ लहान आहे, म्हणून उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल, लहानात लहान संख्या म्हणलेला आहे. म्हणून आठ मिसळल्याच्या नंतर किंवा मिळवल्याच्या नंतर हा अपूर्णांक काय होईल, छेदाधिक होईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न काय आहे, एक पूर्णांक एक छेद चोवीस अधिक एक वजा सात छेद चोवीस यास सरळ रूप दिल्यावर काय उत्तर मिळते? सरळ सरळ रूप दिल्यावर उत्तर काय मिळेल? तर पहा, हे एक पूर्णांक एक छेद चोवीस जे आहे ह्याला आपण अपूर्णांकामध्ये रूपांतर करू. चोवीस एक चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस छेद चोवीस अधिक एक वजा हे सात छेद चोवीस, या एकचा छेद काहीच नाही म्हणजे एक. मग या दोघाची बेरीज करू, छेद समान करू, चोवीस एक चोवीस या दोघाचा गुणाकार हे अधिक छेदाछेदाचा गुणाकार चोवीस एक चोवीस. मग आता छेद समान झाले, या अंशानं याच्या छेदाला गुणा पंचवीस एक पंचवीस, या अंशाने याच्या छेदाला गुणा चोवीस एक चोवीस वजा सात छेद चोवीस, छेद समान आहे, अंश अंशाची बेरीज करा, चोवीस छेद जशास तसं, अंश पंचवीस अधिक चोवीस वजा सात छेद चोवीस, काय होईल हे पंचवीस अधिक चोवीस किती होईल, एकोणपन्नास छेद चोवीस वजा सात छेद चोवीस, वजा बाकी करा, छेद समान असलेला छेद घ्या चोवीस, अंशाची वजा बाकी एकोणपन्नास मधून सात गेले, काय राहिले बेचाळीस छेदामध्ये चोवीस.
बेचाळीस छेदामध्ये चोवीस. मग आता इथं बेचाळीस छेद चोवीस आहे का? नाही. आता या बेचाळीसला आणि चोवीसला कुठल्या एका संख्येनं भाग जाते का? जाते. सहा न जाते. सहा सत्तम बेचाळीस, सहा चोक चोवीस. का आलं? सात छेद चार. पर्यायात आहे का सात छेद चार? आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक बी, सात छेद चार हे उत्तर असेल, पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी हा नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील आठ पॉईंट एक हा स्वाध्याय होता. हे जे पुस्तक आहे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा नवनीत दोन हजार सव्वीस, त्याच्यातील स्वाध्याय आठ पॉईंट एक या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.